लागून जो दिपोत्सव काल आणि आई अठ्ठावीस आणि एकोणतीस नोव्हेंबरात जापचं तो परत एक ते थोडासा बदल कर पडतं आम्ही तो फुडे धक धुकलेलो आठ आणि नऊ तारखे आठ नोव्हेंबर शेनवारा दिसा आणि नऊ नोव्हेंबर आयतार दिसा जातो आसले ते असले पण खबर असा की तेरा जिल्हा पंचायतीच निवडणुक जाहीर झात पळत आणि एक महिन्या आधी कोड ऑफ कंडक्ट डिक्लेअर झाला त्यांना पॉसिबिलिटी असा की कोड ऑफ कंडक्ट डिक्लेअर जाऊ शकता त्यामुळे आम्ही परत एक लहानस तेतून बदल करतात आमचे अध्यक्ष श्री अजित बुरजकर तुम्हाला सांगितले बदल आम्ही नमस्कार आज आम्ही सरकार ती आम्ही आठ आणि नोव्हेंबर आणि नऊ नोव्हेंबरात गेली ते काही कारणास्तव आमची सात आणि सात नोव्हेंबर आणि आठ नोव्हेंबर ह्या दोन्ही दिसांक तो साजरा जातो हे खाती हा एक मातो थोडस लोकांक कळ करची पडटली मातो बदल झालो असा ते कलाकार स्पर्धेने भाग घेतलेले असा असा की त्यांच्यानी ह्या सात आणि आठ तारखेचा मातो या घेऊच थी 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 ने आज आनी ह्या ग्रुपांत तेजीच मोट्या तेंगे ग्रुपां कितें ना धन्यवाद रिजन फक्त सात आनी आठ करपाक जाय शुक्रार शेनवार येतात आणि आयतारा जर आम्ही केलो हो जाल्यार आयतार दुसरे दीस कामां माचपाचें आसतना आनी लेट नायट आहले कारणान पेरट्स जावं भुरगीं आहा तेंकां त्रास जालो म्हण तो शेनवारा दवरला कित्याक लेट नायता आयतारा ऑलरेडी येता तो शेनवार आय शुक्रार शेनवार आयतात शुक्रार शेनवार दवरला आनी शेनवार आमचो मेन प्रोग्राम शुक्रारा म्हणजे सात तारखे आम्ही सुरवात करतात बारीकशा कार्यक्रमात किया तो एक ॲटमॉस्फिअर क्रिएट जाऊन आणि दिपोत्सव मेन आहा तो आहात आठ तारखेक सगळ्यांनी आठ तारखेक सासन मुडो बांग मारशे आमच्या मांद्रे मतदारसंघात सगळ्यांनी आख्या गोयच्या सगळे ये, लोकांनी येऊचे आणि तो आस्वाद घेऊ कि्याक ह्या फट आम्ही वेगळ्या पद्धतीन दिपोत्सव साजरे करतात आणि समथींग डिफरंट म्हणजे आम्ही वर्सच्या वर्ष प्रयत्न करतात अपग्रेड करो आणि हे फार खऱ्याच बऱ्या पद्धतीन आम्ही आमच्या कमिटीन ह हो, प्लॅन केलो आहात सो सगळ्यांकडे मागता की आठ तारखेक तुम्ही सगळेजण दीपोत्सव आमचं खाजंगुटा म्हण फारशा हंगासर येऊचे